सातारा जिल्ह्यामध्ये 4 मंत्री असताना प्रशासकीय अधिकारी आणि पोलिसांवरती नियंत्रण आता कुणाचं राहिलेलं आहे का नाही? सातारा जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत म्हणजे अजून किती युवक आणि कुटुंब उद्ध्वस्त होण्याची वाट आपण सगळेजण बघणार आहे. इथं चक्री, जुगार अड्डे, मटके खुलेआम सगळे चालू आहेत. याच्यावरती कोणी म्हणजे कोणाचं नियंत्रण राहणार आहे? तिथं गेलं तर ते सगळं सरळ म्हणतात की आमचे हप्ते चालू आहेत, आम्हाला कोणी काही करू शकत नाही. नेमके हप्ते जात आहेत कुणाकडं, कुणाचं नाव सांगून हे हप्ते घेतले जात आहेत, याची चौकशी आदरणीय पोलीस अधीक्षक साहेबांनी केली पाहिजे. यात त्यांचं नाव कुठेतरी घेतलं जातं आणि सांगितलं जातं तर त्याचीसुद्धा चौकशी व्हावी. आणि ज्या अड्ड्यांचे आम्ही पत्ते आणि हे दिले होते ते आज तारखेपर्यंत उद्ध्वस्त का झाले नाहीत याचीसुद्धा माहिती आम्हाला मिळावी. आज माझ्या कोरेगाव विधानसभा मतदारसंघात जळगाव नाक्यापासून देऊर फाट्यापर्यंत जो रस्ता पूर्णपणे उखडलेला आहे, खोदलेला आहे, 5-5 10-10 फुटाचे खड्डे पडलेले आहेत, त्यात शेकडो प्रवासी आत्तापर्यंत पडलेले आहेत, त्यांचे हातपाय मोडलेले आहेत. तर त्याच्यासाठी शासन काय करणार आहे? त्याच्यासाठी जी कन्सल्टंट एजन्सी नेमलेली आहे ती त्या कामावरती जात नाही, त्या कॉन्ट्रॅक्टरवरती कोणाचंसुद्धा नियंत्रण नाही. अतिशय निकृष्ट दर्जाचं आणि मनमानी कारभार Shivsamarth construction private limited company करत आहे. त्याच्यावरती शासन काय ॲक्शन घेणार आहे यासाठी आणि माझ्या मागासवर्गीय समाजातील माता भगिनी उघड्यावरती शौचाला बसत आहेत, त्यांना त्यांची हक्काची जे शौचालय आहेत ते मिळणार आहेत का नाहीत? ज्या समज विकृत व्यक्तीने हे 8 संडास पाडलेले आहेत त्याच्यावरती ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल होणार आहे का नाही? अजून किती दिवस आम्हाला आमच्या न्यायासाठी, हक्कासाठी आंदोलनं करावी लागणार आहेत याचं उत्तर DYSP साहेबांनी द्यावं. कोरेगावचे प्रांत तहसील BDO मॅडमनी यांनी याचं उत्तर द्यावं. आज मला समजलेलं आहे की ते संडास बांधण्यासाठी काही साहित्य त्या ठिकाणी पडलेलं आहे. येत्या 2-3 दिवसात तिथं त्यांच्या हक्काची संडासं बांधकाम चालू होणार आहे. उशिरा का होईना BDO मॅडमना शहाणपण आलं, जाग आली, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून इथं आभार मानतो. माझ्या कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या अनधिकृत बांधकामं चालू आहेत, अनधिकृत कामं चालू आहेत, त्याच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टी याच्या वतीनं, सातारा जिल्ह्याच्या वतीनं आम्ही ठिय्या आंदोलनास बसलेलो आहे. आणि जोपर्यंत आम्हाला इथं न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमची हे आंदोलन असंच चालू राहणार आहे. अजून तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करू असं आदरणीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी सांगतो. तर त्यांनी यात लक्ष घालून आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्या.